रखरखत्या रानातून थोडं पुढं जाऊ गड्या, पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही. सुकलेल्या भाकरीला पाण्यासंग खाऊ गड्या, पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल.
काय आहे, तुम्हाला काय सांगायचं गिरणी कामगारांना?
नमस्कार. प्रथमतः आपण जिथे उभे आहोत, ही जी मुंबई आपण म्हणतो की गिरणी कामगारांनी उभी केली, या ज्या टोलेजंग इमारती आपल्याला पाहायला मिळतात, नक्कीच सर्वार्थानं ज्या मुंबईचा विकास किंवा मुंबईचा खरा मालक ज्याला आपण गिरणी कामगार म्हणतो त्याची ही मुंबई. आणि सरकारला, जे सरकार छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन, बाबासाहेबांच्या संविधानाचं नाव घेऊन किंवा आम्हाला रामराज्याची स्वप्न दाखवत सत्तेत येतं आहे, तर त्याला खऱ्या अर्थानं आज विचारण्याची गरज आहे की तुमच्या रामराज्यात गिरणी कामगार हा एक घटक नाही आहे का? किंवा गिरणी कामगारांचा 42 वर्षाचा वनवास संपणार कधी आणि गिरणी कामगारांच्या आयुष्यात रामराज्य येणार कधी? खऱ्या अर्थानं हा प्रश्न सरकारला विचारण्यासाठी 2 जून 2024 रोजी आपण या ठिकाणी भारतमाता सिनेमा जवळ गिरणी कामगारांचं एक रामरक्षा पठण किंवा हनुमान चालीसा पठण आणि संविधानाचं पूजन हा एक कार्यक्रम आयोजित केला आहे, ज्या माध्यमातून सरकारला आपण एक जाब विचारतोय की गिरणी कामगारांच्या या आयुष्यात रामराज्य येणार आहे का, आणि त्यासाठी आपण ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे.